मंडळी राम राम. मंडळी, हा व्हिडिओ पहा, हा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. हा व्हिडिओ होता तिसमारखा पहा, हा एवढं मोठं पुलावरून पाणी चाललं नदीचं, तरी ह्या गाडी तिच्यावरून टाकून राहिला. म्हणजे एवढे एवढे लोक आहेत तिच्यात आणि वरतूनही बसले हिरालाल. तर आता ह्या ड्रायव्हरला समजत नाही काय की गाडी थांबवली पाहिजे? त्या एकट्याच्या जीवावर, म्हणजे एकट्याच्या भरोश्यावर एवढे मोठे जीव आहेत. आता तो ड्रायव्हर कधी मानला असता बा जाऊ नाही, तर हे सगळे जीव वाचले असते. तर ह्या हिरोनं त्या नदीच्या वरतून गाडी टाकली. तर पहा आता तुम्हीच हाल. शेवटी काय झालं, सगळे सगळे वाहून गेले. तर एका ड्रायव्हरच्या चुकीमुळं हे एवढे मोठे जीव त्या नदीत गेले. तर ड्रायव्हर भावांना तुम्हाला एकच विनंती करतो, तर तुम्ही थोडंसं काही गोष्टी तुमच्या हाती असतात, कारण तुमच्या एकामुळे पूर्ण जीव तुमच्या भरोश्यावर असतात. तुम्ही थोडीशी हिशोबशीर गाडी चालवा. तर हा व्हिडिओ झाला. त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ पहा. हा स्कूल व्हॅन आहे. स्कूल व्हॅन मागं पुढं न पाहता डायरेक्ट तुम्ही गाडी क्रॉस करून राहिले. आता ते मागची गाडी किती फास्ट येऊन राहिली, चुकी तिची आहे, पण एकदम तुम्ही क्रॉस केला रोड, त्या समोरच्याला माहीत नाही ना, आणि एकदम गाडी कंट्रोल होत नाही. तुम्ही जरासे जे शाळेचे पोरं आहेत त्याच्या गाड्या हिशोबशीर चालवत जा, कारण एकाच्या भरोश्यावर खूप घरं बेघर होऊ शकतात बरं. कारण सगळ्या जे मुलं असतात त्याच्या आई वडील वाट पाहतात घरी, आणि इकडे काय होते शाळेत गेल्यानंतर, तर तुमची चुकी राहते. तो जे स्कूल गाड्या आहेत, कोणत्याही गाड्या, कोणत्याही ड्रायव्हर भावांना मी सांगतो, आता गाडी चालवणं रिस्कीच असते, मान्य करतो, पण थोडंसं हिशोबशीर तुम्ही चालवा, पाहून चालवा, गाडी चालवा ना, मी कुठं म्हणत नाही काही, पण एक गलती जर आपल्याकडून होते का नाही, तर खूप लेकरं म्हणजे खूप मुलं बाळं जे काही स्कूल व्हॅनचे आहेत किंवा इतर गोष्टी, म्हणजे मस्ती कोणी करते आणि भोगते कोणी, अशा गोष्टी घडून राहिल्या आहेत. तर मंडळी, तर थोडंसं हिशोबशीर तुम्ही चालवा, पण स्वतःसोबत करा, दुसऱ्याच्या जीवासोबत मस्ती करू नका. स्वतः काही करा ना तिकडे, हातपाय तोडा, झाडावरून उडी मारा, कुकडे जा, तुम्ही स्वतःच्या मस्तीसोबत, तुमच्या स्वतःच्या मस्तीनं दुसऱ्याचे जीव घेऊ नका. कारण असंच दुसऱ्याच्या मस्तीनं एक आमचा जवळचा मित्र आम्हाला सोडून गेला आणि नेहमी डोळ्यासमोर आहे, आम्ही विसरू शकत नाही ते. तर तुमच्या मस्तीमुळं दुसऱ्याचे जीव गेले नाही पाहिजेत. हिशोबशीर वागा, तुमची गाडी तुम्ही काही करा तिकडे, पण दुसऱ्याच्या जीवासोबत नका खेळू. कारण खूप लोक एक त्यांना माहीत नसते काय होणार म्हणून, पण तुमची मस्ती त्यांचा जीव घेऊन जाते. तुम्हाला विनंती करतो मनापासून, तर थोडंसं तुमच्या गाड्या हिशोबशीर चालवा, बाहुबली बनू नका. तुमचाही परिवार आहे, सगळं आहे.
तर प्या मारे प्या, घरी जाऊन प्या, एका जागी पडले राहा, पण पिऊन, दारू पिऊन, ड्रिंक करून गाडी चालवू नका, हे तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो मित्रांनो. तर ड्रायव्हर भावांना खास करून म्हणजे ड्रायव्हर भावांना विनंती करतो मनापासून, तर तुम्हाला थोडंसं हिशोबशीर गाडी चालवा, माझ्या गोष्टीचा वाईट वाटून नका घेऊ. सगळे सगळे ड्रायव्हर नसतात, काही ड्रायव्हरमुळं चांगल्या चांगल्या ड्रायव्हराची वाट लागून जाते, त्याचंही नाव बदनाम होते. तर काही ड्रायव्हर असतात हिशोबशीर असतात, चांगले असतात, पण काही ड्रिंक करून गाड्या चालवतात. तर दादा, तुम्ही थोडंसं विनंती आहे तुम्हाला, तर काळजी घ्या मंडळी.